कोणत्याही परीक्षेमध्ये शासकीय योजनावरती हमखास प्रश्न अलीकडे विचारण्याचं प्रमाण वाढलेलं आहे. त्यामुळे पीएम किसान सन्मान निधी योजना वारंवार चर्चेमध्ये असते, तर त्यावरती आधारित एक प्रश्न आणि त्याच्याशी संबंधित माहिती आपण या छोट्याशा व्हिडिओमधून समजून घेणार आहे. पीएम किसान सन्मान निधी योजनेबाबत खालील विधानांचा विचार करा. पहिला विधान आहे, भारत सरकारच्या शंभर टक्के निधीसह ही एक केंद्रीय क्षेत्र योजना आहे किंवा केंद्रीय केंद्रीय योजना आपण म्हणू शकतो. दुसरा विधान आहे, या योजनेअंतर्गत केवळ पाच हेक्टरपेक्षा कमी जमीन असलेल्या शेतकरीच योजनेसाठी पात्र आहेत. म्हणजेच या योजनेचे लाभार्थी कोण आहेत हा एक विचारलेला आहे या प्रश्नामध्ये. दुसरं म्हणजे ही योजना कुणी सुरू केलेली आहे, म्हणजे केंद्रीय क्षेत्र योजना म्हणजेच केंद्र सरकारने सुरू केलेली योजना आहे. तर आता या दोन विधानामध्ये आपल्याला बरोबर विधान शोधायचं आहे. तर पर्याय क्रमांक एक फक्त एक, पर्याय क्रमांक दोन फक्त दोन, पर्याय क्रमांक तीन वरील एक आणि दोन दोन्ही, पर्याय क्रमांक चार वरील पैकी एकही नाही आहे. हा व्हिडिओ पॉज करून सर्वांनी कमेंट बॉक्समधून उत्तर देण्याचा प्रयत्न करा. तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक फक्त एक. का? भारत सरकारच्या शंभर टक्के निधीसह ही एक केंद्रीय योजना आहे, हा विधान बरोबर आहे. दुसरा विधान जो आहे तर तो या योजनेअंतर्गत केवळ पाच हेक्टरपेक्षा कमी जमीन असलेले शेतकरीच लाभासाठी पात्र आहेत, हा विधान चुकीचा आहे. का चुकीचा आहे? तर आता थोडंसं आपण डिटेलमध्ये प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना काय आहे त्याबद्दल आपण समजून घेऊया. तर लक्षात घ्या मित्रांनो, प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना जी आहे ते डिसेंबर दोन हजार अठरा मध्ये सुरू करण्यात आलेलं आहे. म्हणजे त्याचं कामकाज प्रत्यक्षामध्ये कधी सुरू झालंय? डिसेंबर दोन हजार अठरा मध्ये सुरू झालेलं आहे. तर या योजनेची अंमलबजावणी कुणाकडून केली जाते? तर या योजनेची अंमलबजावणी आहे केंद्रीय कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालयाकडून या योजनेची अंमलबजावणी केली जाते. हे सगळ्यांनी लक्षात घ्या. आता बघा, हा जो विधान आहे दुसरा विधान योजनेची व्याप्ती यावरती आधारित आहे. तर लक्षात घ्या, ही योजना ज्यावेळी सुरू करण्यात आली होती सुरुवातीला केवळ दोन हेक्टर जमीन असलेले लहान आणि अत्यल्प भूधारक शेतकरीच या योजनेसाठी पात्र होते. मात्र सर्व जमीनधारक शेतकऱ्यांना लाभ देण्यासाठी या योजनेची व्याप्ती काय करण्यात आली आहे? वाढवण्यात आलेला आहे. म्हणून हा जो दुसरा विधान आहे तो चुकीचा आहे. लक्षात आला असेल तुम्हाला. तर आता ह्या एकंदरीत या योजनेअंतर्गत दर चार महिन्यांनी काय केली जाते? तीन समान हप्त्यामध्ये, म्हणजे वर्षात तीन वेळा, बरोबर, आणि गॅप किती? चार महिन्याचा, बरोबर. अशा पद्धतीने तीन समान हप्त्यामध्ये थेट लाभ हस्तांतरणच्या माध्यमातून म्हणजे डीबीटीच्या माध्यमातून सर्व शेतकऱ्यांना शेतकरी कुटुंबाच्या बँक खात्यामध्ये सहा हजार रुपये वर्षाला दिली जाते. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही योजना कुणी सुरू केली आहे? गव्हर्नमेंट ऑफ इंडियाने, म्हणजे भारत सरकारकडून शंभर टक्के निधी प्राप्त असणारा ही एक केंद्रीय योजना आहे. हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला सर्वांना जर आवडला असेल तर न विसरता सर्वांनी Abhyashree या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच इतर तुमच्या मित्रमैत्रिणींना जे स्पर्धा परीक्षा अभ्यास करतात त्यांना देखील हा व्हिडिओ शेअर करा. भेटूया नेक्स्ट छोट्याशा व्हिडिओच्या माध्यमातून. Thank you.